नमस्कार मंडळी, कसं काय, बरं आहे का? एपीबी लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना आमच्या चॅनलच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, लोकसभेचं वातावरण संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि माढा मतदारसंघात अतिशय तापलेलं आहे. अशा या तापलेल्या वातावरणाचा थोडक्यात आढावा घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, माढा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस साली रणजितसिंह नाईक निंबाळकर भारतीय जनता पार्टीच्या तर्फे निवडून आले आणि देशाच्या संसदेमध्ये गेले. आज पुन्हा तेच बीजेपीमधून उभा आहेत. त्यांच्या प्रचाराचा नारळ पण फुटलेला आहे. मित्रांनो, सध्या जोरात प्रचार मोहीम त्यांची सुरू आहे, परंतु त्यांच्या विरोधामधील उमेदवाराची आणखी घोषणाच झालेली नाही. आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने महाविकास आघाडी म्हणजे विरोध गट असेल, पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब असतील, यांची आज पत्रकार परिषद थोड्या वेळामध्ये सुरू होईल मित्रांनो. आणि त्यामध्ये माढा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल याची घोषणा होण्याची दाट शक्यता आहे, होऊन जाऊ शकेल. आणि तुम्हा सर्वांना आणि प्रत्येक कॉमन मतदाराला माहीत आहे, मोहिते पाटील घराण्यातील धैर्यशील मोहिते पाटील यांची उमेदवारी निश्चित होणार आहे. फक्त त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याचं बाकी आहे. अशा परिस्थितीमध्ये माढा मतदारसंघात निवडणूक किती चुरशीची होईल याची एक झलक मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. परवा सागर बंगल्यावरती माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सागर बंगल्यावरती माढा मतदारसंघातील मातब्बर आमदार, माजी आमदार, नेते मंडळ यांची बैठक झाली. त्या बैठकीला करमाळा मतदारसंघाचे आमदार संजय मामा शिंदे, माढा मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे, तसेच पंढरपूरचे माजी आमदार प्रशांत परिचारक, राष्ट्रवादीचे नेते कल्याणरावजी काळे, मानखटाव तालुक्याचे आमदार भारतीय जनता पार्टीचे जयकुमार गोरे इत्यादी उपस्थित होते. आणि माढा मतदारसंघामध्ये काही झालं तर बीजेपीचे रणजितसिंह निंबाळकर यांना विजय करायचा अशा प्रकारची त्या ठिकाणी त्यांच्या बैठकीतला सूर निर्माण झाल्याचं मित्रांनो कळत आहे. तसं बघितलं तर माढा मतदारसंघ हा पवार गटाचा बालेकिल्ला मानले जातो, परंतु आजच्या घडीला तोच बालेकिल्ला उद्ध्वस्त करण्याची रणनीती भारतीय जनता पार्टीने आखल्याचं समोर येत आहे. त्याची झलक कालच्या सागर बंगल्याच्या बैठकीमधून दिसून येते आहे. तुम्ही जर माढा मतदारसंघ असेल किंवा सोलापूर जिल्ह्यातील राजकारणाशी निगडीत असाल, संबंधित असाल, तर एक गोष्ट या ठिकाणी तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे, मोहिते पाटील घराणे आणि शिंदे घराणे यांचं थोडंसं कुठंतरी जमत नाहीये मित्रांनो. अशा परिस्थितीमध्ये दोन्ही शिंदे बंधू, मी बंधू या ठिकाणी म्हणतो कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये ते एकाच पार्टीचं काम करतायत, म्हणून शिंदे बंधू जर एकत्र आले तर मोहिते पाटलांना ही निवडणूक जड जाण्याची शक्यता आहे. सांगोल्याचे विद्यमान आमदार शहाजी बापू पाटील यांचाही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना संपूर्ण पाठिंबा असून त्यांना निवडून आणण्यासाठी बापू मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करणार आहेत हे दिसून येत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो अशी की सांगोला तालुक्यातून चाळीस हजाराचं मताधिक्य रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना शंभर टक्के मिळेल असं बापूंनी ग्वाही दिलेली आहे मित्रांनो. अशा परिस्थितीमध्ये मोहिते पाटलांसाठी ही निवडणूक अतिशय चुरशीची अशी जाणार आहे किंवा अवघड असं एक त्यांच्या पुढे आव्हान रणजितसिंहाच्या रूपाने उभे आहे असं म्हटलं तर हरकत नाही मित्रांनो. आज जर तुम्ही सांगोला तालुक्याची परिस्थिती बघितली तर सांगोला तालुक्यामध्ये बापू साडेसहाशे मतांनी निवडून आले होते अप्रॉक्सिमेटली. अशी परिस्थिती असताना सांगोला तालुका हा सध्या निम्म्या निम्म्याच्या स्थितीवरती आहे. म्हणजे निम्म मतदान रणजित सिंगांना तर निम्म मतदान त्यांच्या विरोधातला जो मोहिते पाटील गट असेल त्यांना, म्हणजे शेतकरी कामगार पक्ष यांचं मतदान म्हणजे तालुका निम्म्यावरती सुटण्याची शक्यता आहे. बाकी ठिकाणची परिस्थिती बघाल तर बेचाळीस गावं ही पंढरपूर मतदारसंघातील माढा मतदारसंघामध्ये आहेत आणि स्वतः प्रशांत परिचारक कालच्या बैठकीला उपस्थित होते, त्यावेळेस निश्चितच या गोष्टीवरती चर्चा झाली असणार आहे. कल्याणरावजी काळे त्या ठिकाणी होते. म्हणजे बेचाळीस गावामध्ये बीजेपीचं वर्चस्व असेल यात शंका नाही मित्रांनो. मोहिते पाटील घराण्यासंदर्भात बोलायचं म्हटलं मित्रांनो तर सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटलांच्या घराण्याचं कायम राजकारणामध्ये वर्चस्व असल्याचं दिसून येतं मित्रांनो. स्वतः विजयसिंह मोहिते पाटील यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून कार्य केलेलं आहे. माढा मतदारसंघ असेल किंवा सोलापूर जिल्ह्यातील राजकारण असेल या ठिकाणी मोहिते पाटलांचा ठसा नेहमीच उमटल्याचा दिसून येतं. कोणत्याही विधानसभेची निवडणूक असेल कुठे ना कुठे तर त्यांचा त्या विधानसभे सोलापूर जिल्ह्यासंदर्भात बोलायचं झालं तर त्या विधानसभेच्या असेल, लोकसभेच्या असेल, इलेक्शन किंवा निवडणुकामध्ये मोहिते पाटलांचा ठसा कुठे ना कुठे तरी आपल्याला जाणवत असतो, सतत जाणवतो. सांगोला तालुक्याचा विचार केला तर सांगोला तालुक्यामध्ये भाई गणपतरावजी देशमुख यांच्या विजयामध्ये मोहिते पाटलांचा नेहमीच वाटा राहिलेला आहे. सिंहाचा मी म्हणणार नाही पण नेहमीच वाटा राहिलेला आहे. कारण जी माळशिरस असतील किंवा पंढरपूर या भागातील जी गावं सांगोला विधानसभा मतदारसंघाला जोडले आहे त्या ठिकाणी मोहिते पाटलांचं प्राबल्य असायचं आणि त्यांच्याच सहकार्याने आबासाहेबांना बऱ्याच वेळी विजय मिळाल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून आलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये मोहिते पाटील आणि शेतकरी कामगार पक्षांचे संबंध हे अतिशय पहिल्यापासून एकदम सलोख्याचे आहेत. त्यामुळेच मोहिते पाटलांना शंभर टक्के शेत सांगोला तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाचा फायदा होणारच आहे. त्याचबरोबर आजची बीजेपीची जर परिस्थिती देशातील बघितली तर मित्रांनो तितकीशी वातावरण तितकंसं त्यांना चांगलं नाही असं परिस्थिती दिसून येते. कारण त्याला एक महत्त्वाचं कारण आहे की दोन विद्यमान मुख्यमंत्र्यांना, तुम्ही झारखंडचे मुख्यमंत्री असतील किंवा दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल असतील, या दोन विद्यमान मुख्यमंत्र्यांना भारतीय जनता पार्टीच्या सरकारने निवडणुकीच्या तोंडावर तुरुंगात टाकले आहे आणि या गोष्टीचा इम्पॅक्ट पूर्ण देशावरती दिसून येतो मित्रांनो. कसा मी सांगतो, जर देशातील एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री जर सेफ नसेल तर सामान्य जनता कशी सेफ असू शकते किंवा सामान्य जनतेचं काय, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. भीतीचं वातावरण लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेलं आहे. बीजेपी कुठेतरी हुकुमशाहीकडे वळते आहे का, हा देश हुकुमशाहीकडे चालला आहे का, अशी एक प्रकारचे भीतीचं वातावरण घटना बऱ्याच वेळा त्यांचेच नेते बोलून जातात की जर चारशे पार जर आम्ही गेलो तर आम्ही कुठेतरी घटना बदलण्याचं काम करू, घटना आम्ही बदलू, असं कुठेतरी बोलून जातात. आणि हीच भीती सामान्यांच्या, गोरगरिबांच्या, दीनदलित लोकांच्या मनामध्ये बसलेली आहे मित्रांनो. बीजेपीचं काम चांगलं आहे, बीजेपीने पूर्ण दहा वर्षामध्ये मोठमोठ्या सुधारणा केल्याचंही लोकांना कळत आहे. रस्ते आले, योजना आल्या, प्रत्यक्ष लोकांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होऊ लागले. असं असताना मग का निगेटिव्हिटी आहे? तर याला कारणीभूत एकच आहे की देश कुठेतर एका सत्तेमध्ये, एका माणसाच्या हातामध्ये गेलेला आहे आणि तो माणूस जसा पाहिजे तसा देशाला वळवतो आहे, असं चित्र लोकांच्या मनामध्ये आता क्रिएट झालेलं आहे. आणि ही जी परिस्थिती आहे त्याचाही कुठेतरी इम्पॅक्ट माढा मतदारसंघात होण्याची शक्यता आहे मित्रांनो. म्हणून माढा मतदारसंघातील पाचही आमदार जरी भारतीय जनता पार्टीला फॉर असतील तरी सुद्धा त्या आमदारांच्या पाठी जनता जाईलच असं नाही. विधानसभेला आम्ही तुमच्या पाठी येऊ, परंतु लोकसभेचं तुम्ही आम्हाला सांगू नका, अशा प्रकारे जनता म्हणण्याची परिस्थिती आज देशामध्ये निर्माण झालेली आहे. तर सध्या नेते एका बाजूला आणि जनता एका बाजूला अशी परिस्थिती आहे की काय, असं आजचं चित्र आहे. या ठिकाणी इतकंच आम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे की माढा मतदारसंघाची निवडणूक ही अतिशय चुरशीची होणार आहे आणि लोकांना आमचं एकच आव्हान आहे की तुम्ही मत कोणालाही टाका, कोणत्याही पक्षाला टाका, परंतु मत टाका, मतदानाचा हक्क बजावा आणि योग्य अशा उमेदवाराला निवडून द्या आणि आपल्या देशासाठी, लो देशहितासाठी मतदान करणं खूप गरजेचं आहे. इतकंच या ठिकाणी आज आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. एपीबी लाईव्हमधून मी पांडुरंग, जय भारत.